नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नीता टेक मराठी चॅनलवर. तर आज जे आहे ह्या चॅनलवर मी आजपासनं रोज तुम्हाला नवीन नवीन अपडेट सांगणार आहे आणि तेही मराठीमध्ये. YouTube channel विषयी A to Z पूर्ण जो इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनल कसं ओपन करायचं, मॉनिटाईज कसं करायचं आणि तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स येणार आहे आणि चॅनल ग्रो कसं करायचं, पूर्ण A to Z मी माहिती तुम्हाला ह्या चॅनलवर सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असताल आणि तुमच्याही डोक्यामध्ये असेल की तुम्हालाही YouTube channel चालू करायचं आहे, पण खूप जास्त पैसे लागतील, तुम्हाला माईक घ्यावं लागल, तुम्हाला ट्रायपॉड घ्यावं लागल, तुम्हाला लाईट्स घ्यावं लागल, खूप काही गोष्टी आहे तुम्हाला घ्यावं लागल असं वाटत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हे जे पूर्ण डाऊट्स आहे तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. असं म्हणतात ना की समजा तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कोणतीही गोष्ट आडवी येत नाही, लाईक पैसे आडवं येत नाही ना, कुणी काही म्हणतंय, नाव ठेवतंय, काहीच आडवं येत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे YouTube channel open कसं करायचं आणि झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये कसं ओपन करायचं, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा टाकायचा, एडिट कुठे करायचं, पूर्ण जे शॉर्ट शॉर्ट हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की हा जो व्हिडिओ आहे माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि मी जे शॉर्ट शॉर्ट ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, मी तुम्हाला उद्यापासनं प्रत्येक टॉपिकवर एक लॉंग लॉंग व्हिडिओ टाकणार आहे की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मी एक्सप्लेन करून सांगणार आहे, तुम्हाला डिटेलमध्ये समजावं म्हणून. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल तर तुम्हाला चॅनल ओपन करावं लागेल. चॅनल ओपन तर सगळ्यांचंच असतं, कारण की YouTube sign up केल्याशिवाय चालू होत नाही, पण तुम्ही तुमच्या नावाचं ओपन करता. मित्रांनो, तुम्हाला चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्हाला जो काही टॉपिक आवडत असेल, लाईक तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह या बॉलिवूड खूप सारे टॉपिक आहे, तुम्ही सर्च करू शकता, गुगलवर सर्च करू शकता, यूट्यूबवर करू शकता, या चॅट GPTवर ट्रेंडिंग टॉपिक सर्च करू शकता. कोणताही एक टॉपिक तुम्हाला निवडायचा आहे आणि टॉपिक कसे निवडायचे आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही तुमच्या मनानेही निवडू शकता आणि मीही तुम्हाला सांगणार आहे. तर नेम ठेवल्यानंतर तुम्हाला बनवणं आहे व्हिडिओ, ज्यासाठी तुम्हाला लाईटची गरज नाही आहे. आपल्याला दिवसा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपले जे सूर्यदेवता आहे आपल्याला नॅचरल लाईट्स देतात. जसं की माझ्या व्हिडिओमध्येही तुम्हाला लाईट्स नाही दिसत आहे, कारण की ही लाईट्स जी आहे ती नॅचरल आहे. तुम्ही कुठेही बसून व्हिडिओ बनवू शकता. झिरो इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला इन्व्हेस्ट करायचीही गरज नाही आहे.
फर्स्टली तर तुम्हाला पहिला व्हिडिओ बनवणं आहे, ज्या पण टॉपिक तुम्ही निवडला आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला एडिट करण्यासाठी इनशॉट या कॅनवा या ज्या फ्री ॲप आहे त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्हाला यांचं पेड व्हर्जन जे आहे ते घ्यायचं नाही आहे, कारण की तुम्हाला पैसे खर्च करायचे नाही आहेत. तर तुम्हाला जे हे यांच्यावर एडिट करायचं आहे, एडिट कसं करायचं आहे, थंबनेल कसं बनवायचं आहे, उद्यापासून जे व्हिडिओज येणार आहे पूर्ण डिटेल त्यावरती राहणार आहे. अपलोड कसे करायचे आहे, तुम्हाला टायटल टाकणं आहे, इन्फॉर्मेशन टाकणं आहे, डिस्क्रिप्शन, टॅग्स वगैरे सर्व काही कसं टाकायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी या व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला 2 मिनिटासाठी पूर्ण जी प्रोसेस आहे मी मोबाईलवर स्क्रीन रेकॉर्ड करून त्यावर तर दाखवणार आहे शॉर्टकटमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप छान आणि बेस्ट ठरणार आहे. तुम्हाला YouTube channel open करायचं असेल तर तुम्ही लगेच ओपन करा, उद्या करेल या परवा करेल याचा विचार करू नका, कारण की 15 दिवस आणि महिना आणि 6 महिने कसे निघून जातात ते समजतही नाही. त्याच्यामुळे तुम्हाला लगेच चॅनल ओपन करायचा आहे आणि लगेच व्हिडिओ टाकायला सुरुवात करायचा आहे. एकदा शेड्यूलमध्ये आलं तुमच्या तर मग तुम्हाला काही वाटत नाही, तुम्ही रोज न चुकता व्हिडिओ त्यावर टाकता आणि रोज टाकल्याने YouTubeचं अल्गोरिदम आहे ते तुमच्या व्हिडिओला लवकर रिकमेंड करतात समोरच्याला आणि तुमचं चॅनल लवकर ग्रोथ व्हायला येते मदत होते. तुम्हाला ही जी माहिती आहे काही महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आजपासनं जे व्हिडिओज मी तुम्हाला ह्या चॅनलवर देणार आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला मोबाईलच्या स्क्रीनवरती.
मित्रांनो, आपल्याला पहिलं यायचं आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि यूट्यूबवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला इथे दिसत आहे प्लसचं चिन्ह, आपल्याला प्लसवर क्लिक करायचं आहे आणि शॉर्ट्स, लाईव्ह, पोस्ट इथे 4 ऑप्शन दिलं आहे. तुम्हाला जे काही करायचं असेल, पोस्ट टाकायची असेल तर जे काही करायचं सिलेक्ट इथे करू शकता. आणि व्हिडिओसाठी तुम्हाला इथे व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. जसं की मी हा व्हिडिओ सिलेक्ट केला आहे. इथे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला लगेच नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर असं इंटरफेस येईल. इथे जे पेन्सिलसारखं दिसतंय तिथे आपल्याला थंबनेल लावावा लागतो. इथे टायटल, डिस्क्रिप्शन हे सर्व गोष्टी आपल्याला टाकावं लागतात आणि या सर्व गोष्टी टाकल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे ते आपल्या YouTube चॅनलवर येऊन जातील. हे झाले आपल्या व्हिडिओ टाकण्याची प्रोसेस. तर फ्रेंड्स, व्हिडिओ टाकण्यासाठी आपल्याला Canva, YT Studio and vidIQ ह्या 3 ॲप आपल्याला घ्यावं लागतील, कारण की कॅनवामध्ये आपण थंबनेल बनवूयात आणि YT स्टुडिओमध्ये आपला जो व्हिडिओजचा पूर्ण रेकॉर्ड आहे आपल्याला ते दिसतात आणि विडआयक्यूवर आपल्याला टॅग येथे टाकायचे आहे. तर ह्या त्या जी 3 ॲप आहे तुम्हाला घेणं आवश्यक आहे. जर
तुम्ही YouTube channel open केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला कॅनवा ॲप, विडआयक्यू आणि YT studio ह्या ते जे 3 ॲप आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे, लॉग इन करावं लागणार आहे आणि त्यानंतर जी प्रोसेस आहे पुढे चालू होईल. ह्या ॲप कशा यूज करायच्या डिटेलमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला बिलकुल पण विसरू नका. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ काही इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की YouTube चॅनलबद्दल जे पण काही इन्फॉर्मेटिव्ह माहिती आहे मी तुम्हाला ह्या चॅनलमध्ये सांगणार आहे. तर परत भेटूया एका महत्त्वाच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.